मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा आई बाबा ही शाळेत पहिली आले आई कुठे आहेस आज आपल्या ब्राचीला पाहायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लाग अहो पण किती लहान आहे ती बाई म्हणताना जेवढं सांगितलं जातात तेवढंच करावं ऐकलंस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कसं सांगू कसं शिकवू तुला